आम्ही आजपर्यंत आमचं सगळ्यांचं स्वतःचं आयुष्य जर तपासलं, आमच्या सगळ्यांचं वाहून गेलेलं आयुष्य, तर वाहून गेलेल्या आयुष्यामध्ये फक्त भय, लालूच आणि पश्चाताप या तीनच गोष्टी आहेत. बघा ना, अनेक गोष्टींचा पश्चाताप आहे. हे असं नाही घडलं आणि तसं नाही घडलं, हे असं व्हायला पाहिजे होतं आणि तसं व्हायला पाहिजे होतं आपल्या आयुष्यामध्ये. भूतकाळ सारखा माझ्या वर्तमानाला टोच मारतो आहे आणि भविष्यकाळ सारखा माझ्या वर्तमानाला काळजी लावतो आहे. काय होणार, काय होणार माझ्या पोराबाळांचं, काय होणार पुढच्या 7 पिढ्यांचं, काय होणार? सातत्यानं माझ्या मनामध्ये त्या गोष्टीचा विचार. आणि शेवटची गोष्ट आहे की माणूस नावाच्या प्राण्याला आनंदमय कोश, शेवटचं आणखीन जे एक्स्ट्रा फॅसिलिटी दिली माणसाला ती आनंदमय कोश. माणूस नावाचा प्राणीच फक्त हसू शकतो, माणूस नावाचा प्राणी फक्त बोलू शकतो, तोच विचार करू शकतो. आता मगाच्यापासून काही विनोद झाल्यानंतर जे हसलेच नाहीत आता त्यांच्या बाबतीत काय सांगावं आता? मग त्यांनी जन्माला यावं का आलो याचा अर्थच त्यांना कळालेला. माणसाच्या जन्माला येऊन ती जर हसत नसेल, कायम गंभीर चेहऱ्याचं, जणू अख्ख्या जगाचं दुःख माझ्या एकट्याच्याच टकोऱ्यावर आहे असं घेऊन जे जगतंय त्याच्याविषयी काय सांगणार? Swami vivekananda तर असं म्हणतात की तुम्ही निराश असाल, नाराज असाल, दुःखी असाल त्यावेळेला समाजामध्ये नका जाऊ, कारण दुःख हा संसर्गजन्य रोग आहे, निराशा हा संसर्गजन्य रोग आहे. ते असताना तुम्ही चौकात जाऊन दुसऱ्याला दुःखी नका करू. माणसाला दुःख उगळायची सवय आहे. चौकात आलं की पुढचा श्रोता मिळाला की ह्याची कादंबरी सुरूच. पण हसू शकणारा या जगामध्ये फक्त माणूस, हसतच नाही माणूस. म्हणजे आमची शासकीय माणसं किंवा रिटायर झाली माणसं की आयुष्यभर हसत नाहीत ना, मग आम्हाला हसवायला माणसं येतात. तुम्ही शहरात जर गेला, रिटायर झालेल्या माणसांच्यासाठी नाना नानी पार्क असते आणि त्या नाना नानी पार्कमध्ये सकाळी सकाळी ही सगळी आमच्यासारखी म्हातारी कोतारी सगळी जमतात सकाळी. आणि हे आयुष्यभर हसलेलं नसतं, त्यामुळे ह्यांना हसवायला एक जण आलेला असतो, हास्ययोग वागला, हसवायला, हसलेलंच नसतं ना आयुष्यभर, गंभीर चेहऱ्यानं कायम राहिलेलं. आपली एक 4 हार्मोन्स आहेत मेडिकल सायन्समध्ये सांगितलेली. डोपामाइन, ते मोबाईल जास्त बघितला जातो ना तर डोपामाइनमुळे बघितलं जातो. आपली पोरं, आपण सगळेजण आहारी गेलो होते. सेरोटोनिन, हसलं हसलं की ते खोटं जरी हसलं तरी ते सिक्रेट होतं, आनंद निर्माण करतो खोटं. म्हणजे ज्याला खरं खरं हसता येत नाही ना त्यानं खोटं खोटं तरी हसावं असं त्यांनी सांगितलं. खोटं खोटं तरी. नुसते चेहऱ्याचे स्नायू जरी स्माईल सारखे केले तरी. एन्डॉर्फिन जे व्यायाम केल्यानंतर मिळतं, आणि ऑक्सिटोसिन प्रिय व्यक्तीला भेटल्यानंतर जे मिळतं. मग हे हार्मोन्स आहेत ते हसल्यानंतर मी म्हटलं हसणारा या जगामध्ये माणूस नावाचा प्राणी. दुसरा विचार करणारा माणूस. मग विचार करण्यासाठी त्याला अवजार दिलेत. उदाहरण, विचार काय करायला सांगितलं की तोंडाच्या वर नाक दिलंय, करताना किती व्यवस्थित दिलंय, 2 कान आणि 1 तोंड दिलंय, म्हणजे ऐकताना दुप्पट ऐक आणि बोलताना एकदाच बोल. ही तर प्रत्येक जण वक्ता आहे. म्हणजे पंतप्रधानांनी काय केलं पाहिजे याचं भयंकर चर्चा, रात्रंदिवस चर्चा. पण मी काय केलं पाहिजे मला माहित नाही. तोंड एकच आहे, कान दोन आहेत. म्हणजे निसर्ग बुद्धीनं वाघ म्हणतो की दोन दुप्पट ऐक आणि एकदाच बोल. बरं, तोंडाच्या वर नाक ठेवलंय. निसर्ग म्हणतो की तोंडात जाणारा प्रत्येक द्रव पदार्थ आत घेत असताना वास घेतल्याशिवाय तोंडात घेऊ नकोस. पण संध्याकाळी 6 नंतर जे घेतलं जातंय त्याचा वास घेतला जातो का बघा. हे सगळ्या गोष्टी निसर्गाने दिले, विचार करून माणसाला जगण्यासाठी दिल्या. म्हणजे विज्ञानमय कोश. आणि शेवटचा पुढचा कोश आहे तो म्हटलं की मी आनंदमय कोश. आनंद हा केवळ माणूस भोगू शकतो. आणि आनंदी माणूस कोण आहे बघा, मिस्टर नोबडी असताना माणूस आनंदी असतो, कुणी नसताना. मी मगाशी ती तीन गोष्टी बोललो, सत्तेचा माज, संपत्तीची मस्ती आणि ज्ञानाचा अहंकार ज्याच्याकडे नसेल. आता उदाहरणार्थ इथं आला एखादा माणूस, त्याला वाटते की मी वेगळा आहे इतरांच्या पेक्षा, खूप वेगळा आहे, मग मला खुर्ची दिली पाहिजे, मला पुढं बसून बोलवलं पाहिजे. आणि ते जर त्याला झालं नाही तर त्याचं व्याख्यानात लक्ष लागत नाही, ते तडपडतंय आताच असं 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 असं. चार हाना आपण देशमुख म्हणा, ही जी प्रवृत्ती आहे आमची ती असेल, सत्तेचा आणि संपत्तीचा माज आणि मस्ती असेल तर ते सुखी दिसणार नाही तुम्हाला. कुणी नमस्कार नाही जरी केला तर दिवसभर ते अस्वस्थ असतोय, त्यानं माझा अपमान केला, त्यानं माझा अपमान केला. त्या गोष्टी चुकून कोणाला लागू पडत असतील तर तो योगायोग समजावा, पण तो <laughs> मिस्टर नोबडी काहीच नाही ना, म्हणजे मी कुणीच नाही, आलो मी बसणार मी जाणार. म्हणजे ज्ञानोबा तुकोबा असते तरी असं सहजच वागले असते ना. मी वेगळा आहे तर मला वेगळी ट्रीटमेंट द्या, मला खुर्ची द्या, अमकं द्या, तसं नाही, माझं नाव घ्या. त्या पत्रिकेवर सुद्धा लिहिलं जातंय माजी सोसायटी सदस्य. आणि त्याला जर लग्नात नारळ नाही दिला तर म्हणते ह्याच्या बाण लग्न केलं होतं का? म्हणजे ह्याला नारळ नाही दिलं, ती मेलय पुरीचा बाप खर्च करून करून, आणि ह्याला नारळ नाही दिलं तर ह्याचं लगीन चांगलं. त्या पदामध्ये आणि प्रतिष्ठेमध्ये इतकं गुंतवणूक आहे, इतकी गुंतवणूक आहे त्याची की ते सुखी कधी आहे का बघा. जे कायम ताठ आहे ना, जे अहंकारात आहे ते कधी सुखी नाही. जिंदा है वही झुकते है और मुर्दे अखडते है असं म्हणतात कबीर. जी जिवंत माणसं आहेत तीच विनम्र असतात, आणि जी सत्ता संपत्तीच्या आहारी गेलेले असतात ती मडी असतात जिवंत, कायम ताठ. जी मॅच्युअर माणसं असतात ती विनम्र असतात. आपण कधी जर मालदांडी ज्वारी बघितली असेल, तिकडे सांगोला मंगळवेढ्याकडे ती ज्वारी आहे, 7-8 फुटाची असते, 8-10 फुटाचं ताट असतं, ताट पण सणसणीत असतं, त्याचे दाणे पण मोत्यासारखे असतात. कणीस यायला लागलं की त्याचं ताट असं विनम्र होतं, बघितलं असेल ते असं वाकडं होतं, खाली होतं, असं खाली भरतं ताट. त्याचं ताट कसदार, त्याचं कणीस कसदार, त्याचे दाणे कसदार.
तिच्या वेळेला दाणे यायला सुरुवात होतो ना, पिकायला सुरुवात होतं ना, त्यावेळेला मान खाली घेतो आणि त्या मातृभूमीची कृतज्ञता व्यक्त करतो. तेरा वैभव अमर रहे मा, तेरा वैभव अमर रहे मा. हायब्रिड आले आता, 1 to 10 नाही का, sorghum hybrid variety 1 to 10. ताट केवढं आहे बघा, त्याचं कणीस केवढं आहे बघा, उगाचच ताट ते. म्हणजे त्याच्या ना ताटात कस, ना दाण्यात कस, ना पिसात कस, पण उगाचच ताटते. तशी ही कबीर म्हणतात ना, जिंदा है वही झुकते. जे कसदार माणसं असतात ना, ज्यांना जीवनाचा अर्थ कळाला ना, जे परिपक्व असतात ना, तीच सुखी आणि आनंदी असतात. अहंकारानं सडलेली मन कधीच सुखी आणि आनंदी असू शकत नाही. मी ज्ञानी आहे, मी अमकाय, मी तमकाय, मी तमकाय. पुढे ते असं म्हणतात की ज्या आनंदमय कोश कुणाला कुणी आनंदी होऊ शकतो? मी जोपर्यंत मिस्टर नोबडी आहे तोपर्यंत आनंदामध्ये आहे. मी मिस्टर एनीबडी 13व्या वर्षानंतर पोरग बिघडायला सुरुवात होतो. 13 to 19 त्याला असं म्हटलं, टीन एज त्याला म्हटलं. आपण पण त्या वयात तसेच होतो, बिघडलेलेच होतो, पण आपल्या आईबापांचा वचक होता आपल्यावर, त्यामुळे आपण शाबूत आहे आतापर्यंत. जसं 3 लाटा कोरोनाच्या येऊन गेल्यानंतर सुद्धा आपल्याला जिवंत ठेवलंय, असं काय पुण्य केलंय जरा तपासून बघा, का ठेवलंय त्यानं? बरीच उचलली आपल्या आजूबाजूची, पण आपल्याला 3 लाटा येऊन सुद्धा असं काय पुण्य केलं, अजून सुद्धा भान यायला तयार नाही. 2019 नंतर 25 साल उजाडलं, कोरोनाने इतकं भय दाखवलं, मृत्यूचं तांडव आमच्या भोवती होतं, त्याने एवढंच त्या न दिसणाऱ्या विषाणूने एवढंच आम्हाला सांगितलं होतं की अरे नीट वाग, पण तरी अजून नीट वागायला तयार नाही, तरी मस्तीमध्ये आहे. कुठल्या मस्तीत आहे का कळत, त्या आनंद लुटायलाच तयार नाही. पण माणूस आनंदित कशी असतो, आनंदमय कोश कधी असतो? मिस्टर नोबडी असतात. माझं लग्न झालं आणि 8-9 महिन्यानंतर माझ्या बायकोनं मला सांगितलं की पाहुणा यायला लागलाय, म्हणजे पोरगी माझी आहे, पाहुणे घरी यायला लागले, पाहुणे येणार आहे, पण कुणाला सांगू नका. माझी पोरगी माझ्या बायकोच्या गर्भात असताना ती कुणी नव्हती, त्यावेळेला तिनं मला आनंद दिला. कोणच नाही ना, फक्त अस्तित्व तिचं यायला लागलं होतं. ती मिस्टर नोबडी होती. 7-8 महिन्याचं झाल्यानंतर ती आईच्या गर्भामध्ये अख्ख्या कुटुंबाला आनंद, कुणाला नात, कुणाला नातू, कुणाला पुतण्या, कुणाला पुतणी, घर आनंदानं डोलायला लागलं. नवा पाहुणा यायला तयार. केवढा आनंद, किती डोहाळे तिचे. आता तर डोहाळ्याचा कार्यक्रमच होते, निबार कार्यक्रम. आता प्रत्येक गोष्ट प्रदर्शन चालू आहे. बारशापासून 12व्यापर्यंत प्रदर्शनाचाच कार्यक्रम आहे, 24 तास प्रदर्शन. बाळ जन्माला आलं, बाळ जन्माला आलं, बाळाला माहित नाही, एका क्षणात ती बाईची आई झाली. मातृदेवतेचं महान मंगल स्तोत्र तिच्या आयुष्यामध्ये गायलं गेलं.
किती आनंद झाला, बापाला आनंद झाला, घराला आनंद झाला. पण त्या बाळाला माहित नाही मी घराला आनंद दिलाय. मिस्टर नोबडी आहे ते. ते मोठं मोठं व्हायला लागलं, थोडंसं मोठं झालं ना, आई त्याला सांगायची, आई त्या बाळाला सांगायची, आई म्हण, आई म्हण, आई आई, मी तुझी आई आहे. आई शब्दाचा अर्थ सुद्धा माहित नाही त्या बाळाला. पण ते एक दिवशी अचानक आईला आई म्हणतं, आईच्या अंगावर रोमांच, आई शब्दाचा अर्थ माहित नाही तरी ते आईला आनंद देते. ती आई सांगते, मध्येच राक्षसासारखं डोकं होतं ना तुझ्या पुढं, ह्याला बाबा म्हणायचं, ह्याला बाबा म्हणायचं, ह्याला बाबा म्हणायचं. हा जो राक्षस मध्ये मध्ये तुला एक चुकून थोडंसं घेण्याचा प्रयत्न करतोय ना, ह्याला जमतच नाही घ्यायचं. कधीतरी आपलं मॉडेल चौकात नेऊन दाखवून आणेल तेवढंच त्याचं, ते घेत नाही ते, त्याच्यापेक्षा जास्त काही नातच ठेवत नाही. पण ते आई सांगते ह्याला म्हण बाबा म्हण. आणि ते अचानक एक दिवशी बाबाला म्हणते बाबा. बाबा शब्दाचा अर्थ माहित नाही, बाबाच्या अंगावर रोमांच. बाळ मोठं होतं, हसतं. 13 वर्षापर्यंत ते पोरगं सगळ्यांना आनंद देत, सगळ्यांना, तुम्हाला आपण सुद्धा दिलाय. पण जसं 13वं सुरू झालं, त्याचं वय सुरू झालं, टीन पुरुष झाला तो, तसं बिघडायला सुरू झालं, तसं खोटं बोलायला सुरुवात झालं, तसं आईबाबाच्या अंगावर जायला सुरुवात झालं, बिघडायला सुरुवात झालं. 13 to 19 जगाची बाधा झाली त्याला, त्याला मीची बाधा झाली, त्याचा आनंद संपून गेला. म्हणजे आनंदमय कोश हा माणसाच्या आयुष्यामध्ये जो राखतो माणसाच्या आयुष्याला, तो फक्त जो मिस्टर नोबडी आहे त्यालाच मिळतो. मिस्टर एनीबडी आणि मिस्टर समबडी जर झाला तर त्याचा आनंद निघून जातो. मग माणसाला सुखी व्हायचं असले तर माझे गुरुदेव ते सांगायचे की पंचसूत्री माणसाच्या आयुष्यामध्ये सुखासाठी असली पाहिजे. आहार, विहार, विचार, उच्चार आणि आचार. आहार शुद्ध सात्विक, आईच्या हातचा, बहिणीच्या हातचा, वहिनीच्या हातचा. घर का खानेवाला सम्राट होता है, बाहर का खानेवाला हलकट होता है, अशा जुन्या आया म्हणायच्या. गावातला एखादा ग्रॅज्युएट, मी माहुलीच आहे, माहुलीपासून विटा 18 किलोमीटर आहे. पूर्वी गाड्या नव्हत्या, वाहतुकीची व्यवस्था नव्हती, आणि एखाद्या लेकराला जर विट्याला जायचं असेल, महत्वाच्या कामाला जायचं असेल, तर आई पहाटे उठायची, चालत जायचं असायचं 18 किलोमीटर. मग त्याची आई पहाटे उठायची, पोराला भाकरी द्यायची, करून द्यायची ह्याच्यात. पण पोरगं ग्रॅज्युएट झालेलं असायचं, लांब कुठंतरी शिकलेलं असायचं. विट्याला चालत जात असताना ती आई त्याच्या हातात भाकरीचं ते फडकं द्यायची. ती म्हणा, आई नग हॉटेलात खातो. शिकलेलं असते ना, लाज वाटती फडकं हातात घ्यायची, आईचं फडकं घ्यायचं हातात त्याला. ती म्हणते ना आई. मग त्यावेळेला आई म्हणायची, आई आई त्यावेळेला आई म्हणायची, आई पोरा हॉटेल खाणं म्हणजे मसनात जाणं. तवाच्या आया म्हणायच्या, हॉटेलात खाणं म्हणजे मसनात जाणं. आता रविवारीच कार्ट म्हणताय, आई बाबा जायचं का? पोराच्या हातात मेनू कार्ड, ते सांगताय दे पालक पनीर दे, अमुक दे, ढमुक दे, त्याचं मेनू कार्ड पापा. बरं हे हॉटेलात गेल्यानंतर भजी खाताना म्हणते भजी किती घरच्यासारखं, आणि घरी भजी केलं की म्हणते भजी किती हॉटेलमधल्यासारखं. म्हणजे फिलिंग हॉटेल इन होम आणि फिलिंग होम इन हॉटेल, इतकं दळभद्री जगतंय ते. म्हणजे त्याला कळायलाच बंद झाले ते काय करतोय.
आहार शुद्ध सात्विक म्हटलं, घरचा, आई वडिलांच्या हातचा, आईच्या हातचा. मग ती आई त्याला म्हणते, निघालायस की, मग ते घेते हातात फडक, पण आई त्याला जाताना सांगते की बाळा इट्याला निघालायस, नागवाडी पतूर जाऊस तोवर थकशील, भूक लागेल तुला, थांब, एखादं आंब्याचं झाड बघ, झरा बघ, हिर बघ, शिदुरी उघड बाळा, पण आजूबाजूला बघ एखादा शेतमजूर काम करत असेल, त्याला बोलिव, एकटा खाऊ नको. एकटं खातं ना ते राक्षसाचं पोरगं असतं, आणि अनेकांना बरोबर घेऊन जेवतं ना ते देवाचं पोरगं असतं, तो देवाचा असतो. त्याला बरोबर घेऊन जेव आणि मग इट्याकडे जा. पोरगं निघायचं, नागेवाडी पातूर यायचं, थकायचं, त्याला पोटात भूक लागायची. आईचे शब्द त्याला आठवायचे, डाव्या बाजूला बघायचं, उजव्या बाजूला बघायचं, आंब्याचं झाड बघायचं, शिदोरी सोडायचं, आजूबाजूला कुणी नसायचं, मग एकटंच खायचं. भूक 4 भाकरीची, पण आईनं 6 भाकरी करून दिल्या होत्या आणि शेतमजुराचं नाव सांगितलं होतं. आईला बी माहित होतं कुणी असणार नाही आजूबाजूला, पण पोरगं चालल्यानंतर त्याची 2 भाकरीची भूक वाढणार आहे हे आईला माहित होतं, म्हणून त्याच्या नावानं आई 2 भाकरी तिनं जादा थापल्या होत्या. पोरगं 2 भाकरी खायचं, फडकं गुंडाळून खिशात ठेवायचं, विटेच्या दिशेनं ज्या वेळेला चालू लागायचं त्यावेळेला त्याच्या नजरेसमोर आई असायची, चालू असायचं. म्हणजे घरामधून निघतानाच एवढं उदात्त, इतकं व्यापक, एक एक गोष्ट खाण्यापासून ते सगळ्या गोष्टीपर्यंत आमच्या घरची सगळी काळजी करत होते. आहार.